हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आज 1 फेब्रुवारी आहे, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचा आज जन्मदिवस आहे. तर त्याच्या निमित्तानंच आमच्या गणपतीच्या इथं की नाही एक महापूजा ठेवली, त्यामुळं आम्हाला पूजेसाठी बसायला सांगितले. तर त्याचीच तयारी चालू आहे. तिकडं सोनाताई मला शिरा बनवू लागते आणि मी इकडं श्रीखंड बनवते, म्हणजे केळाचं शिकरण. आणि ह्यांनी सकाळीच की नाही मित्रांनो, सकाळपासून त्यांनी सामान आणून ठेवले ते पूजेचं, कारण पहिल्यांदाच आम्ही पूजेसाठी बसलेलो आहे, त्यामुळं काही सुचत नव्हतं. मग एक त्यांनी यादी पाठवली आम्हाला मोबाईलवरती, तर ती सगळं महापूजेचं सामान आणले सत्यनारायणाचं. आणि इथं बघा, काय हो ह्याचं नाव? हां, हे कर्दळीचं खोंड, काय फूट फूट आहे. आणि इकडं सगळं महापूजेचं सामान आणले, चौरंग, उदबत्तीचा पुडा, पीस, तेल, तुळशीची मंदिरा, दुर्वा, फुलं, अगरबत्ती, हे सगळं सामान आणलंय आता ह्यांनी. आणि आता पूजेसाठी बोलवलंय, त्याच्यासाठी मी तयार झाली आणि ह्यांनी पण तयार झाले. सानू झोपी गेली आताच आणि हे चालल्यात आता सामान सगळं घेऊन. आओ जावं घेऊन आता.
या. ठीक आहे, आता निघालो. बरं.
काय राहिलंय का बघा.
हो, आपल्याला तीन पाट पाहिजे. तर पाट किती आहेत आपल्याला?
पाट दोन, ही चौरंग आहे.
हे चौरंग, अजून तीन पाट पाहिजेत आपल्याला.
तीन पाट नाही की मग तीन
हा. मग ऍडजस्ट करावं लागतं.
बघावं लागेल कुठं.
बघ लवकर पाटशिरी.
मी नेतो पहिल्यांदा मी.
तर हे चाललेत आता गणपतीच्या तिथं बघा सगळं सामान घेऊन.
हे एक नेतो.
बघा बरं का, तरी पण काय राहिलंय का. गणपतीच्या मंदिरात आलोय बघा आणि इकडं दिदी पूजा मांडतीये. झालंय सगळं मांडून आणि काका पण आले तर. आणि आता
ती काढून तर आणि त्यांना घेऊन जाऊ चल.
हे काय
एक एक वाटी काढून आण त्यातला.
चॉकलेट आहे का ते? हे आहे तसलं जाऊ तिथं.
काका, प्रसाद आणू का? प्रसाद जा घेऊन तिकडे लांब. नंतर नंतर कुठल्या कुठल्या? दोन्ही साईड फोकस. हा, फोकस मग काय तर दोन्ही मूर्ती मूर्ती तोंडाला पाहिजे.
चालू आहे का?
दीदीची चालली रांगोळी. चिल्लर पार्टी बघा. तुम्ही का काळ म्हणला?
चालू आहे की आता. तुमचं झालं की चालू बसायला पूजेला.
फिरून फिरून. बरं.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो बृहस्पति भगवान मंगलहरिः तदेव लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं दैवलं तदेव लक्ष्मीपते स्मरामि. लाभ तेषां जय तेषां गुद तेषां पराजयः येषामिन्द्रदोषामो जनापति विद्यादया सागरा अज्ञामि पंचामृतानं समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अष्टिगंध लावायचा. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे देशे गोदावरी दक्षिण देशादिवांशे
ठेवा. त्याला एक फुल घालायचं आहे, अष्टीगंध लावायला लागतं सगळीकडे. अष्टीगंध लावा.
हरि ओम नमस्ते गणपते नमो प्रत्यक्षं करतासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि त्वं पूर्णमस्मि सत्यमस्मि अवतमामोक्ता प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयसि सर्वं जगदिदं ततो जायते सर्वं ततो तिष्ठति सर्वं तैले मेषति सर्वं जगदिदं त्वयि प्रतिष्ठितं भूमिरापो नलो नमः त्वं चत्वारि वा पदानि त्वं गुणत्रय. हरि ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची सर्वे पूर्वी प्रेम कृपालयाची सर्वांगे सुंदर सिंदुराचे कंठे माळ मुक्ताभरणाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शनात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित भोळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जैसा मुकुट शोभतो गळा.
तर सत्यनारायणाची पूजा झाली बघा आणि एक फॅमिली फोटो पण काढला आणि घरी आलो बघा आता, कारण तिथं आता महाप्रसाद आहे बघा मित्रांनो, सगळ्यांसाठी जेवण ठेवलंय. हे काय थांबलं नाही, हे तर घरी चाललं निघून. का हो, का लगेच आलं घरी?
मग काय करू,
थांबायचं असतं पोरांना वाढू लागायचं असतं.
जायचं आता चाललो तिकडंच.
बरं बरं. सानू लागली बघा, कारण तिला मगाशी ठेवून गेलती घरी, त्यामुळे वरडत होती लय. घरी आल्या आल्या मला मागं लागली घे म्हणून. चल चल चल, अच्छा उठ. सानूला आता खायला चारती. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथं चेंज. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सानू बाय कर. सानू रुसली.